चवदार नमकीनचा उद्घाटन सोहळा राजेश जगन्नाथ साडी आणि
जगू काकाकडेच घ्या भाऊ.
राजेश जगन्नाथ साडी आणि आदित्य राजेश साडी हे सर्व बोलू नको या.
तिथपर्यंत का शेवटपर्यंत
या ठिकाणी उपस्थित आहेत माजी नगरसेवक जगदीश भाऊ ठाकूर, अ, शर्माजी, पंडित शर्माजी, दाम्पत्य आई वडिलांच्या हातून, आदित्यच्या आई वडिलांच्या हातून हा उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे. बारी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष मंगलाताई बारी, जळगाव जनता बँकेच्या संचालिका डॉक्टर आरतीताई हुजूर बाजार,
दे राजू बाबाशी. इथे फुलाजवळ आहे जरा.
मंगलभाऊ भाटिया आणि सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते
थोडं इकडे सारखा बरं.
इथे फुलाकडे
फक्त लावून ठेवा पैसे.
हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
इथे पकडा त्या डाव्या हाताने, नाही डाव्या हाताने पकडा ना. हा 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 बस.
चवदार नमकीन आता प्रत्येकाच्या मनामध्ये गोडवा पेरणार आहे.
घे रे वगैरे चालू मार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा घे.